झोपडपट्टी धारकांच्या प्रलंबित मागण्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा महापालिकेवर मोर्चा. कल्याण डोंबिवलीतील झोपडपट्ट्यांच्या प्रलंबित मागण्यांसाठी रिपाईच्या झोपडपट्टी महासंघाच्या आठवले गट वतीने कल्याण डोंबिवली महानगरपालिका मुख्य कार्यालयासमोर शुक्रवारी मोर्चा आयोजित करण्यात आला होता. या मोर्चाचे नेतृत्व झोपडपट्टी महासंघाचे अध्यक्ष माणिकराव उघडे यांनी केले. रिपाईचे प्रदेश सचिव लाल बहादूर, प्रदेश सचिव रिपाई झोपडपट्टी महासंघाचे अध्यक्ष सुनील वाजळे, डोंबिवली शहर अध्यक्ष अंकुश गायकवाड, प्रदेश सचिव अण्णा रोकडे, कल्याण डोंबिवलीतील रिपाईचे विविध पदाधिकारी, महिला पदाधिकारी, कार्यकर्ते, कल्याण डोंबिवलीतील झोपडपट्टी धारक मोठ्या संख्येने उपस्थित होते. झोपडपट्टीतील पायाभूत सुविधा, आरोग्य सुविधा, पुनर्वसन, फोटोपास वितरण, शौचालयाची डागडुजी, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचे स्मारक, क्लस्टर योजना, BSUPची घरे लाभार्थ्यांना देणे अशा अनेक मागण्यांसाठी मोर्चा आयोजित करण्यात आला होता. Bureau report, Dombivli fast.
कल्याण डोंबिवलीची आज गेली 35 ते 40 वर्षापासून कल्याण डोंबिवलीच्या झोपडपट्ट्यांच्या संदर्भात हा मोर्चा आम्ही आणलेला आहे. या मोर्चाच्या माध्यमातून आज आपल्याला पाहिले तुम्ही खऱ्या अर्थानं जर प्रत्येक झोपडपट्टीत जाऊन सर्वे केला तर दरवाजे नाहीत, पायवाटा नाहीत आणि कुठल्या प्रकारची अशी भयानक अशी परिस्थिती आहे. डोंबिवली कल्याणमध्ये हे सरकार सातत्याने योजना आणतं. BSP सारखा प्रकल्प आला, 8 ते 10 हजार घरामध्ये आज कुत्री मांजरं राहतात, परंतु सरकारला ती घरं उपलब्ध गरिबांना द्यायला वेळ नाही. कल्चर डेव्हलपमेंट योजना जी आहे ती आणण्याचा प्रयत्न करून लवकरात लवकर लागू करावा आणि ह्याच कल्याण डोंबिवलीच्या लोकांना, गोरगरिबांना घरं सरकारनं द्यावा अशी मागणी आम्ही प्रशासनाकडे विनंती करण्यासाठी आज आलेलो आहे. ह्या ठिकाणी मी आज जरी या ठिकाणी निवेदन द्यायला आज आलेलो आहे, परंतु उद्याचं निवेदन द्यायला मी येणार नाही, तर स्वतः प्रशासनाला निवेदन घ्यायला यावं लागेल. अशा परिस्थितीमध्ये ही भूमिका आम्ही या ठिकाणी मांडतो आहेत. आज कल्याण डोंबिवलीच्या झोपडपट्ट्यांचा प्रश्न आहे, जवळजवळ आज 35 ते 40 हजार घरांचा प्रश्न आहे. अनेक घरं या डोंबिवलीमध्ये गरिबांची घरं आहेत. सरकारला किंवा इथल्या प्रशासनाला गरिबाकडे लक्ष द्यायला वेळ नसल्यामुळं सरकारची कान उघडणी करण्यासाठी, प्रशासनाची कान उघडणी करण्यासाठी मोर्चाच्या माध्यमातून मी या ठिकाणी आम्ही आलेलो आहे.
सगळे लोक असतात, तुम्ही 2 मिनिटं थांबा.
शिवाजी महाराज की जय, राजर्षी शाहू महाराज की जय, महात्मा
डॉक्टर रामदास आठवले साहेबांचा, संघर्ष नायक रामदास आठवल्यांचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा. अरे कोण बोलतो देणार नाही, कोण बोलतो देणार नाही. अरे झोपड्या आमच्या हक्काच्या, झोपड्या आमच्या हक्काच्या.